राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचा वाढदिवस आज राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसून येत आहे. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे आज महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचे आणि त्यांच्या वडिलांचे नाव पुढे नेत आहेत. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत पंकजा मुंडे सध्या महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री म्हणून कार्यरत आहेत. त्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव देखील आहेत. त्या सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात पशुसंवर्धन, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री म्हणून काम पाहत आहेत. पंकजा मुंडे यांचा जन्म सव्वीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी रोजी भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या घरात मोठी मुलगी म्हणून झाला. वडिलांनी जमा केलेला लोकसंग्रह जीवापाड जपत नामदार पंकजा मुंडे या आपली राजकीय वाटचाल करीत असल्याचे दिसून येत आहे. आज पंढरपुरात ही पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त युवक नेते निलेश जाधव मित्र परिवाराच्या वतीने विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संतपेठ पंढरपूर येथील शाळा नंबर सात येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी समाजभूषण प्रवीण माने साहेब, सुखदेव माने, युवक नेते मान्य उमेश सर्वगोड, युवक नेते अजित खिलारे, ग्रामपंचायत सदस्य सचिन माने, उद्योजक सौरभ भादुले, स्वानंद धारूरकर, अविनाश जाधव, आसिफ बागवान आदी उपस्थित होते. यावेळी बहुसंख्य विद्यार्थी यांना शालेय साहित्य वाटप केल्याने त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले होते. तर शाळेत शिकवणारे शिक्षक यांनी याच कार्याचे कौतुक करत जाधव यांचेही कौतुक केले आहे. यावेळी निलेश जाधव यांनी या कार्यक्रमाप्रसंगी आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. तर पंकजाताई यांना अनोख्या व विविध कार्यक्रम करून शुभेच्छा दिल्या आहेत. पाहुयात यावेळी जाधव काय म्हणाले.
आज या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं व वह्या वाटप करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण मंत्री श्री पंकजाताई मुंडे यांच्या आज वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथे शालेय शिक्षण साहित्य वाटपाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. त्याबद्दल आज वाढदिवसानिमित्त ताईंना शुभेच्छा देऊन आम्ही हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करत आहे.